पत्रकार अनिल भगत उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारानं सन्मानित. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं जळगाव जामोदमध्ये पत्रकारांचा सन्मान संपन्न. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीचं औचित्य साधून व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं 18 जानेवारी रोजी स्थानिक महात्मा फुले कन्या शाळा येथे पत्रकार दिनाचा भव्य कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यात तालुक्यातील कर्तृत्ववान पत्रकारांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. तसेच तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकारांचाही सन्मान करण्यात आला. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर, पहिल्या महिला संपादिका तानुबाई बिर्जे यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्हॉइस ऑफ मीडिया कार्याध्यक्ष गुलाबराव इंगळे, प्रमुख मार्गदर्शक नानासाहेब कांडलकर होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून अनिल पाटील, गुलजार खा पठाण, कैलासबापू देशमुख, अभिमन्यू भगत, गुलाबराव इंगळे, शमीम देशमुख तसेच माजी सैनिक रमेश वाघमारे यांची गौरवपूर्ण उपस्थिती होती. या सोहळ्यात पत्रकारांच्या विविध श्रेणीतील योगदानाची दखल घेत पुरस्कार प्रदान करण्यात आले. शोध पत्रकारिता पुरस्कारानं गुलाबराव इंगळे, राजू वाढे आणि सागर झणके, उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारानं RC 24 news चॅनलचे जिल्हा विशेष प्रतिनिधी अनिल भगत, संजय दांडगे आणि वैभव वडोदे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यासोबतच तालुक्यातील तळागाळातील ज्येष्ठ पत्रकारांचा विशेष सन्मान करण्यात आला आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. मनोगत आणि आभार. या प्रसंगी बोलताना राजू वाडे यांनी पत्रकारितेतील आव्हाने आणि सामाजिक जबाबदारी यावर आपलं अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं नेटकं सूत्रसंचालन सागर झणके यांनी केलं. या कार्यक्रमाला तालुक्यातील पत्रकार बांधव आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.